मा माझे नाव खुशी नितीन पाटील. आज मी तुम्हाला एक पोयम, शिवाजी महाराजांची एक पोयम बोलून दाखवणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज. सत्तेची धार होती निष्ठेची तलवार, सत्तेची धार होती निष्ठेची तलवार. वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नाला होता. वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नाला होता. सह्याद्रीचे साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद, सह्याद्रीचे साथ होती जिजाऊंचा आशीर्वाद. मरणाची भीती नव्हती स्वराज्यास ध्यास, मरणाची भीती नव्हती स्वराज्यास ध्यास. तोफांचा आवाज होता घोड्यांच्या टापांचा नाद, तोफांचा आवाज होता घोड्यांच्या टापांचा नाद. कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ, कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ. यवनाच्या छातीत धडके होती, आमच्या छातीत राग. यवनाच्या छातीत धडके होती, आमच्या छातीत राग. राजशिव छत्रपती त्यांचे नाव, राजशिव छत्रपती त्यांचे नाव. धन्यवाद.